पोलिसाच्या बायकोवर सहकाऱ्याकडूनच अत्याचार, फेसबुकवर मैत्री करून जाळ्यात ओढलं. एका पोलिसावर सहकाऱ्याच्या पत्नीवर पोलिसाच्या पत्नीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. या पोलिसाने आधी सहकाऱ्याच्या पत्नीसोबत मैत्री केली, मग तिच्यावर अनेकदा अतिप्रसंग केल्याची तक्रार आहे. अकोल्यात ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलीस खात्याला शरमेनं मान खाली घालायला लावणारी आणि खाकीला काळीमा फासणारी ही घटना समोर आली आहे. maharashtra राज्यातील akola जिल्ह्यातील ही घटना आहे. akola पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने आपल्याच पोलीस सहकाऱ्याच्या पत्नीवर अत्याचार केला आहे. इतकेच नव्हे तर तिला ब्लॅकमेल देखील केल्याची माहिती आहे. शिवम दुबे असं या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव असून असा अत्याचार सहकाऱ्याच्या पत्नीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. आधी शिवमने पीडित महिलेशी फेसबुकवर मैत्री केली, नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि तिच्यावर अनेकदा अतिप्रसंग केल्याच्या तक्रारी नमूद केल्या आहे. दीर्घकाळाने आरोपी ब्लॅकमेल करायला लागला असंही महिलेने तक्रारीमध्ये म्हटलं. या घटनेने akola पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.